नमस्कार, मी नागेश्वरी कटारे. Nageshwari Kitchen Recipe तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे साउथ इंडियन स्पेशल अशी इडली रेसिपी. तर चला मग रेसिपी बघूयात. आणि सर्वात अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला मग रेसिपी बघूयात. सर्वात अगोदर मी इथं तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ राशनचे तांदूळ आहेत. तुम्हाला जे अवेलेबल तुमच्यापाशी असेल ते तुम्ही वापरू शकता. तर मी इथं अडीच वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि हे मस्तपैकी आता आपण तांदूळ आणि डाळ छानपैकी धुवून घ्यायचं आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून चार पाच वेळेस मी छानपैकी ह्याला धुवून घेणार आहे. तर इकडे बघा, मी हे तांदूळ छानपैकी धुवून घेतलेले आहेत आणि अजून ह्याच्यामध्ये पाणी टाकून ह्याला आपण चार ते पाच तासांसाठी छान असं भिजून घेऊयात आणि त्याच्यामध्ये मेथीचे दाणे टाकून घेऊयात, म्हणजे आपलं बॅटर हे छान असं फुलून येतं. तर चार पाच तासाच्या नंतर आपण संध्याकाळी ह्याचं झाकण काढून बघूयात. तर इकडे बघा, आपले डाळ आणि तांदूळ छानपैकी भिजल्या गेलेले आहेत. तर इकडे बघा, मस्तपैकी हातावर असं क्रश केल्यावर आपले डाळ आणि तांदूळ छानपैकी बारीक होत आहेत. आणि इकडे बघा, आपले हे मेथीचे दाणे आहेत ते सुद्धा छानपैकी असे भिजल्या गेलेले आहेत. तर मेथीचे दाणे हे टाकल्यामुळं छान आपली इडली मऊसूत होते. तर इकडे बघा, मी हे याच्यामधलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे आणि ते एक वाटी मी पोहे घेतलेले आहेत. हे जाड पोहे आहेत. तर पोहेसुद्धा मी धुवून घेतलेले आहेत. तर इकडे बघा, मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये डाळ, तांदूळ आणि हे पोहे टाकून छानपैकी मी ह्याला बारीक करून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकणार आहे आणि छानपैकी ह्याची पेस्ट करून घेणार आहे. तर इकडे बघा, आपली हे पेस्ट खूप छान अशी बारीक झालेली आहे. मी इकडे एक कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व मिश्रण मी काढून घेणार आहे. शक्यतो तुम्ही अशा ह्या इडली डोशाच्या बॅटरसाठी कुकरच घ्या, म्हणजे कुकरमध्ये छानपैकी आपलं हे पीठ मस्तपैकी आंबवल्या जाईल. तर मी हे सगळे डाळ तांदूळ छानपैकी बारीक करून घेतले होते, छानपैकी त्याचं पेस्ट करून घेतलेलं आहे आणि या कुकरमध्ये टाकून छानपैकी त्याचं झाकण लावून घेणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण सकाळी ह्याचं झाकण उघडून बघूयात. तर दुसऱ्या दिवशी ह्याचं आपण झाकण काढून बघूया. तर इकडे बघा, आपलं पीठ किती छान असं आंबवल्या गेलेलं आहे. इकडे मी मेथीचे दाणे आणि पोहे टाकल्यामुळं छान आपलं पीठ हे बॅटर छान असं फुगून आलेलं आहे आणि मस्तपैकी ह्या पिठाला जाळीसुद्धा सुटलेली आहे. तर मी इकडे हे पीठ छानपैकी आता ह्याला फेटून घेणार आहे. अशा पद्धतीने छान असं फेटून घेणार आहे.
आपलं पीठ हे छानच खूप छान असं फुलून आलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि सोडा टाकून घेणार आहोत आणि अजून एक वेळेस छान असं ह्याला फेटून घेणार आहोत. तर इकडे बघा मी मीठ टाकलेलं आहे आणि सोडासुद्धा टाकलेला आहे आणि ह्याला छानपैकी एक दोन मिनटं आपण ह्याला आता फेटून घ्यायचं आहे. तर इकडे बघा मी इकडे इडलीचं पात्र घेतलेलं आहे आणि त्याला मस्तपैकी आता तेल लावून घेणार आहे, म्हणजे आपली इडली छानपैकी वाफल्या गेल्यावर निघेल. तर ह्याच्यामध्ये मी आता बॅटर टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने बॅटर मी टाकून घेत आहे. आणि मी इकडे इडली पात्रामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेतलं होतं आणि छानपैकी ते पाणी मी उकळून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये हे आपण आता हे प्लेट आपण ह्या पात्रामध्ये ठेवून घेऊयात. तर बघा आपली इडली छानपैकी वाफून घेऊयात. आणि इकडे बघा आपली इडली हे छानपैकी झालेली आहे, वाफून घेतलेली आहे आणि इकडे तयार झालेली आहे. काढून घेतलेला आहे आणि त्याला मस्तपैकी थंड करून घेतलेले आहेत. आणि आता चमच्याच्या साहाय्यानं मी हे इडली एक एक करून काढून घेणार आहे. खूपच असं छान असं मऊसूद आपली इडल्या झालेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही खूप छान असे मऊ मऊ अशी इडल्या झालेल्या आहेत. तर इकडे बघा आपली इडली तयार आहे आणि त्याच्यासोबत सांबारसुद्धा तयार आहे आणि चटणीसुद्धा तयार आहे. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. असंच भेटूया छान एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.